नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. महेश कुशाभाऊ शेरकर, राहणार मुक्काम पोस्ट डिंगोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, तर दादा आता आपण आपल्या या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर?
बरोबर.
तर मला सांगा दादा, हा जो आपला कांद्याचा प्लॉट आहे हा साधारणतः दादा किती दिवसाचा कांदा झालेला आहे?
हा सत्तावन्न ते अठ्ठावन्न दिवसाचा कांदा झालेला आहे.
हा, म्हणजे सत्तावन्न ते अठ्ठावन्न म्हणजे दोन महिन्याच्या आसपासचा कांदा आहे, बरोबर?
दोन महिने झाला. हा, बरोबर.
हां, तर मला सांगा, कांदा या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खते आहेत त्याच्यामध्ये कांदा स्पेशल, गोदावरी, कृषी समृद्धी, silicon, P D M potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केले, ज्या प्रेडला आपण कांद्याला आंबवणी देतो त्या प्रेडला तुम्ही ते ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं कांद्याला खाली टाकलेली, बरोबर?
हां, बेसल बोर्ड.
म्हणजे बेसल डोसमध्ये दिली. हां, तर मला एक सांगा, ज्या प्रेडला तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं कांदा या पिकासाठी वापरली तर दादा तुम्हाला याचा काय काय रिझल्ट जाणवला?
माना जाड झाले, म्हणजे पोगर झालाय चांगला.
हां हां, पोगर चांगला झाला आहे, बरोबर.
जर पांढरी मुळी वाढली, काळोखी,
हां, बरोबर.
साईज.
साईज म्हणजे आता दोन महिन्याच्या तुमच्या हातात जो कांदा आहे दोन महिन्याच्या मानाने आता कांदा म्हणजे बनायला आता सुरुवात झालेली, बरोबर?
हा दोन महिन्याचा सुरुवात झालेली.
आणि कांद्याला जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर पांढरी मुळी पण एकदम जबरदस्त अशी पांढरी मुळी पण आहे, बरोबर?
जबरदस्त पांढरी मुळी, बरोबर.
कांद्याला चमक वगैरे आणि कांद्याची साईज व्हायला आता सुरुवात झालेली.
साईज व्हायला सुरुवात झाली.
आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना डायरेक्ट आहे ना खालून खोडातून एकदम जबरदस्त असा फुटवा आहे कांद्याला, बरोबर? आणि कांद्याची पात जर पाहिली तर एकदम पात अशी कडक पात आहे, लूजपाना नाही पात पाथामध्ये, बरोबर? एकदम कडक पात आहे. साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरताय?
तीन ते चार वर्षापासून वापरतोय.
हां, तीन ते चार वर्षापासून वापरताय. याच्या आधी कोणकोणत्या पिकांसाठी वापरले खतं?
धना, टमॅटो, कांदा.
हां हां, म्हणजे धन्यासाठी वापरलेले, टोमॅटो साठी आणि कांद्यासाठी वापरले, बरोबर?
बरोबर.
तर मला एक सांगा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे.
हां, धन्यवाद तुम्ही दिले माहितीबद्दल.